ठेवलेल्या आहेत है, त्या आम्ही अनालिसिससाठी पुढे पाठवणार आहे आणि सध्या जे कारण दिलेलं आहे हॅंगिंगचे कारण दिलेलं आहे आणि बॉडीवर मारहाणीच्या खुणा आहेत त्याच्या बाबतीत त्या ॲडव्हान्स सर्टिफिकेटमध्ये उल्लेख आहे त्याच्यावरून आम्ही त्या गुन्ह्याला लावलेली कलम फॉर एक्झाम्पल तीनशे चोवीस एक वाढवलेला आहे आणि हुंडाबळी हे जे जुनं कलम आहे तीनशे चार प सध्याचा नवीन ऍकप्रमाणे ऐंशी कौसष्ट दोन आणि जे तीनशे सहा आहे पूर्वीचं ते एकशे आठ जे नवीन कलम आहे त्याप्रमाणेच गुन्हा दाखल केलेला आहे आणि या गुन्ह्यातील तीन आरोपी पती सासू आणि ननन तीन आरोपींना अटक करून त्यांना एकवीस तारखेपर्यंत एकवीस पाच पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड आहे त्यातील उर्वरित जे दोन आरोपी आहेत जे आम्हाला मिळालेले नाहीत अजून त्यासाठी एक साधारण तीन टीम तयार करून त्यांच्या वेगवेगळ्या पथकांमार्फत तपास चालू आहे त्यांना लवकरच अटक करण्यात येईल आणि या गुन्ह्याच्या तपासादरम्यान सगळा टेक्निकल एव्हिडन्स त्याचबरोबर जो सिक्वेन्स आहे गुन्ह्याचा किंवा साक्षीदारांच्या बाबतीतली जी बारकाईची पडताळी आहे पडताळणी आहे हे गेल्या दोन दिवसापासून अगदी तीन टीमांनी वेगवेगळ्या पद्धतीनं ही साक्षीच्या माध्यमातून वेगवेगळे पंचनामे करून सरकारी पंच घेऊन सदर गुन्ह्याचा तपास डी सी पी गायकवाड सर आणि आमच्या सुपरविजनखाली तपाशी अंमलदार डॉक्टर डोंगरे अशोक डोंगरे हे पी आय आहेत ते सदर गुन्ह्याचा तपास करत आहेत लवकरच या गुन्ह्यातील उर्वरित आरोग्य अटक करण्यात येतील आणि या गुन्ह्याची जी सिक्वेन्स आहे या गुन्ह्यातील जे पुरावे आहेत कशा पद्धतीनं त्या इन्सिडंटचा जो एक साधारण दोन तासाचा जो रे लेखाजोखा आहे मारहाण करण्यापासून तर ज्या आत्महत्येस प्रवृत्त करण्याची जी घटना घडलेली आहे त्याच्या बाबतीतले आम्हाला बरेचसे पुरावे उपलब्ध झालेले आहेत आणि ते आम्ही या तपासादरम्यान सिक्वेन्सनी त्याचा तपास करत आहोत आणि या गुन्ह्याचा प्रोग्रेस झालेला असून उद्या त्याला आरोपींना कोर्टात सादर करून त्यांचं पोलीस कस्टडी रिमांड वाढवून घेणार आहोत बरोबर आहे त्या दृष्टीने तपास अंमलदार आणि आम्ही जे सायंटिफिक पुरावे आहेत फॉर एक्झाम्पल त्यांच्या घरी असणारे सहा सात प्रकारचे कॅमेरेज त्या ठिकाणच्या ज्या काम करणाऱ्या बरोबर आजूबाजूचे जे परिस्थिती जिन्न पुरावे मिळवण्यासारखे जे साक्षीदार वगैरे आहेत ते कराला संदी में लिया है। ते त्या गोष्टी आम्हाला कलेक्ट करायला संधी मिळालेली आहे आणि त्या दृष्टीने त्या गुन्ह्याचा प्रोग्रेस चालू आहे खरं तर अजित पवार सत्यता आहे त्यांचे जवळचे अतिशय निकटवर्तीय राजेंद्र अर्गे आहेत आणि त्याच्यामुळं पोलिसांवरती दबाव आहे असे चर्चा आहे तर त्या अनुषंगाने काय सांगाल कुणाकुणाचे नेमके कोण आतापर्यंत आपल्याला काही हाय नाही जस्त अशा प्रकारे गुणाचे फोन हो वगैरे काही नाही आम्ही आमचा तपास अगदी कायदेशीर पद्धतीनं जास्तीत जास्त सायंटिफिक पुरावे गोळा करून या गुन्ह्यातील ही जी घटना आहे अतिशय सामाजिक व्हॅल्यू किंवा एक क्रूरतेचा किंवा एका महिलेचा अशा प्रकारे अंत होणे या दृष्टीने त्या गुन्ह्याकडे गांभीर्याने पाहून जे दुवे आहेत तपासाचे जे दुवे आहेत सायंटिफिक एव्हिडन्सेस आहेत ते अगदी बारकाईने गोळा करून